जुन्या अट्रॉसिटीतील आरोपींनी केला परत एकदा शेतकरी कुटुंबावर रुईढोकी येथे हल्ला. पाहूयात आतमध्ये जाऊन रुग्णाची परिस्थिती काय आहे ते. हे आहेत रुग्ण जखमी. हा मावशी, तुमचं नाव सांगा.
माझे लक्ष्मी बाबासाहेब रुईकर.
गाव?
गाव रुईढोकी.
हां, नेमकं काय झालं हे?
234 गट नंबरमध्ये सोयाबीन काढीत होता आम्ही आमच्या शेतात.
हां.
ते मग तिथून आली, बैलगाडीतून आली, 8 जण होती.
हं.
त्यांना त्याने माझ्या मुलाला, मला, माझ्या सुनाला काट्यानं कुऱ्हाडीनं हाणलंय. माझ्या डोक्यात काठी हाणली.
तुम्ही शेतात किती जण होते?
शेतात आम्ही शेतात तिघ जण होतो.
बर.
एक बाई रोजानं लावलेली, तिला पण शिव्या घाण घाण दिल्या.
हं. हं.
मला बी जातीवाचक शिव्या दिली, म्हारगे माजलीच का, तुझी बकरी बोलव, त्यांना इथं कापतो, तुझी बकरी आहे ती तेवढी बोलव, तुझी पोरं बोलव, तुझा नवरा बोलव, तुझी कोण आहे ती ती बोलव म्हणला.
हं. हं.
हां, शेजारीच कापतो म्हणला.
ह्याच्या आधी काय तुमची भांडणं झालेली होती? आधी आधी तुमची भांडणं झाली होती?
आधी बी सुनाची अट्रॉसिटी झालेली होती, तरी पण त्यांना अजून मारले येऊन.
हं. म्हणजे ते अट्रॉसिटीमधले पहिले आरोपी आहेत.
पहिले बी आरोपी आहे ते ना. अजून त्याचा दुसरा मोठा लेक, त्याचा नातू, हां, ती बी आली होती.
हां.
पहिले अट्रॉसिटीतली आहे ती.
हं.
हां.
तुम्हाला इथं कोणी आणलं?
इथं गाडीत आणलं, ॲम्ब्युलन्स गाडीत आणलं.
हां.
आणि तिथून यायच्या परिस्थितीत नव्हते, ते असल्या मॅटवर टाकून आणलं. तोंडाला ऑक्सिजन, BP वाढला माझा, ऑक्सिजन लावून आणलंय.
बरं.
उलटी झाली इथं आल्यावर मला.
चालेल.
हां, माझ्या सुनाला बी चावलाय, तिला बी काट्यानं मारलंय, तिची बी साडी फिरली आणि तिला बी म्हणला तुला बी जवतो, गेल्या बारीनं सुटली. हां, माझी बी साडी फिरली. हां, तुझ्या अट्रॉसिटीवर मुततो, अजून कर्जा काय करायचे ते अट्रॉसिटी.
बरं.
हां.
माझ्या अंगावर मुतले ते अट्रॉसिटीवर तुझ्या मुतले.
किती जण होते म्हणलो?
सहा जण होते.
6 जण होते.
सहा जण पहिली न दुसरी दोघ जण बापलेक.
म्हणजे असे 8 जण होते म्हणायचे.
6-7 जण.
8 जण होते. हा.
चालेल.
अट्रॉसिटी आहे त्यांनी.
हं,
नाव सांगते.
नाव सांगू आधी.
हां,
वैशाली अजित रुईकर.
हं,
माझी पहिलीच अट्रॉसिटी आहे आणि रानात येऊन त्यांनी मला धमकी दिली, अट्रॉसिटी करतेस काय, तुझ्या अट्रॉसिटीवर मी मुततोय म्हणून माझ्या अंगावर मुतले ते दोघं जण
जातीवाचक
हं.
आणि मला मारले,
मार्गी मारली तुला म्हणून शिव्या दिल्या.
मार्गी म्हणून मला मारले.
बरं.
हां हां, जातीवर शिव्या दिल्या.
जातीवाचक शिव्या, आईला झोडलं कर शिव्या दिल्या.
तुमचं नाव सांगा.
राजेश बाबासाहेब रुईकर.
हं. काय झालं नेमकं?
आम्ही शेतामध्ये सोयाबीन काढायला गेलतो. मी, माझी आई, आमचं शेत आहे.
कुणाचं शेत होतं? हं,
मी, माझी आई आणि रोजाने एक बाई लावली होती.
हं,
मग ते मोहन कोकाटे आणि चंद्रकांत कोकाटे आले. ते
हं. किती जण होते?
5-6 जण होते.
हां.
मोहन कोकाटे, चंद्रकांत कोकाटे, नंतर नारायण कोकाटे, अशोक गायकवाड, पांडू होगले आणि बाळू कोकाटे आणि त्यासोबत एक काहीतरी मुलगा एक होता एक गोरा, एवढे जण होते.
हं, हं, हं,
आणि मारहाण केली.
हं,
माझ्या आईलाही मारलं, मलाही मारलं, माझ्या भाऊजाईलाही मारलं.
हां.
जमीन माझी आहे, मला तू कशाला आली मला.
जमिनीचं काय तुमचं भांडण आहे का?
जमीन पहिली आम्ही जमीन त्या माणसाकडे घेतलेली आहे.
त्यांच्याकडून तुम्ही विकत घेतलेले आहे.
हां, विकत घेतलेली आहे.
हां.
आपण निकाल लागला, सगळं झालं, सातबारा वडिलाच्या नावावर आहे, सगळं आमच्यासारखं आहे.
हं,
पण दमदाटीनं आम्हाला त्यांना हाणमार केली त्यानं.
हं,
जमीन माझी आहे मला.
हां. पहिली काय केस केलेली आहे तुम्ही त्यांच्यावर?
पहिले अट्रॉसिटी केली आहे.
बरं. अट्रॉसिटीमध्ये त्याच्यातले आरोप किती होते?
त्यावेळी ते चौघ पाच जण होते आरोप, 5 जण.
हां, म्हणजे तेही आज बी होते त्याच्यात.
हां,
हां. त्यांनी जामीनवर सुटलेत का?
आणि चालू आहे केस.
हां. मग आता तुम्ही काय केलं?
तर सध्या मी सोयाबीन काढली नाही, काय नाही. सध्या सोयाबीनच्या मग शेतातून डायरेक्ट आम्ही इथं आलो. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो ना, काय इथंच आम्ही ॲडमिट झालो.
पोलीस स्टेशनमध्ये? तुम्हाला आणलं कोणी इथं?
आम्ही लोक बोलवले ना.
हां. कुणी बोलवली?
माझा माझ्या भावाने लावला होता फोन, वडिलांनी लावला.
हां.
पण माझा भाऊ नंतर आलता, सगळे काय आलता. वडिलानं, भावानं, माझ्या पुतण्यानं, मित्रावाने ती ॲम्ब्युलन्समध्ये टाकून पुन्हा तिकडे पाठवलं.
मग ह्याच्यावर तुमचं म्हणणं काय आहे आता? तुम्ही काय करणार? पुढचं डिसिजन काय घेणार?
डिसिजन मी आता सध्याचं काय घेऊ शकत नाही सर. ते आता मी बरोबर पण काय डिसिजन घेऊ शकत नाही.
मी Appasaheb Shirsate, Zunjar, SC 37 news, Osmanabad. Channel like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार.